व्हायरल झालेल्या जन्माच्या दाखल्याबाबत आता पवारांनीच खुलासा केलाय. माझी जात कोणती आहे हे सर्वांनाच माहिती आहे. जन्मानं जी प्रत्येकाची जात असते ती लपूच शकत नाही, असा शब्दात शरद पवारांनी टीकाकारांचे कान टोचलेत. यावेळी पवारांनी आरक्षणासाठी मराठा समाजातल्या तरुणांच्या भावना तीव्र असल्याची प्रतिक्रियाही दिली आहे.
माझ्या पुढं ओबीसी लिहिलं. ओबीसी वर्गाच्याबद्दलचा आदर, आस्था मला आहे, पण जन्मानं जी प्रत्येकाची जात असते ती मी लपवू इच्छित नाही. सगळ्या जगाला माहिती आहे माझी जात कोणती. पण जात याच्यावर समाजकारण, राजकारण हे मी कधी केलं नाही, करणार नाही. आरक्षण मराठा त्यासंबंधीची तरुण पिढीची भावना तीव्र आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण याच्यामध्ये निर्णय घ्यायचा अधिकार हा राज्य आणि केंद्र सरकार आहे. लोकांच्या या भावना तिथपर्यंत पोहोचवणं ही कामगिरी आम्हा लोकांच्याकडून होईल, एवढंच मी या संदर्भात सांगू इच्छितो.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.